तुमचं स्वागत आहे एका अशा प्रवासात जिथे इनोव्हेशनला संधी मिळते. गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून जी टेक जैन एक्स एज्युकेशन ने विद्यार्थ्यांना व्यावहारिक कौशल्य आणि उद्योग संबंधित ज्ञानाने सक्षम केलंय. चारशेहून अधिक कोर्सेस, तीस पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र आणि नोकरीच्या सहाय्यासह आमच्याकडे I T, digital marketing, animation and graphics असे असंख्य courses, data science with A I, data visualization and analysis यामध्ये प्रावीण्य मिळवा. आमचा full stack web development program किंवा आमचं अकाउंट अँड टॅक्सेशन ट्रेनिंग करा आणि राहा कॉम्पिटिशनच्या एक पाऊल पुढे. Join our legacy of excellence. We make you future ready.
होऊ घातलेल्या आळे सहकारी दूध उत्पादक संस्थेच्या निवडणुकीच्या प्रचारानिमित्त आपल्यासोबत आहेत संतवाडी गावचे माजी सरपंच रामदास शेळके. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अ, बाबा नमस्कार. काय सांगाल, आळे गावची आज अ, डेअरीची निवडणूक लागलेली आहे, परंतु या निवडणुकीच्या कालावधीमध्ये अगोदर एक पॅनल असताना देखील गवळ्यांना त्यांचं स्वतंत्र पॅनल उभं करावं लागलेलं आहे, याबद्दल काय सांगाल?
आपल्या आळे दूध संस्थेची ही लादलेली निवडणूक आणि या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही काही सभासद हे थोडेसे दूर म्हणून दूर राहिलो. सुरुवातीच्या प्रक्रिया प्रक्रियेपासून आत्तापर्यंतच्या असणाऱ्या या प्रक्रियेमध्ये आमचा माझा वैयक्तिक कोणत्याही प्रकारचा एक तीळमात्रही संपर्क संबंध आला नाही. घेण्याचा प्रयत्न होता. त्या आपल्या संस्थेची आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना तळमळ आहे आणि त्या तळमळीच्या माध्यमातून थोडंसं बाहेरून सारासार चर्चा ऐकिवात येत होत्या की यांच्या चालल्यात मिटिंगा, रात्र रात्रभर जागवतायत. हे जे सुरुवातीचं असणारे आपले जे आमचे सहकारी मित्र जे संस्थेवर काम करतायत त्यांनी हातामध्ये नियोजन घेतले की आपल्याला ही बिनविरोधची प्रक्रिया करायची, परंतु त्यांच्या हातून ही निवडणूक प्रक्रिया चालली ही हेतुपुरस्सर चालवण्याचा प्रयत्न केला जातोय, अशा प्रकारची चर्चा ही आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या मनावर मनावर येत होती. परंतु तरीही आम्हाला वाटत होतं की शेवटच्या क्षणापर्यंत आपले सहकारी काहीतरी कोणत्याही प्रकारचं कोणतेही तडजोडी करून त्या पद्धतीने बिनविरोध प्रक्रिया करतील, परंतु यांच्या प्रक्रियेला हेतुपुरस्सर म्हणा किंवा त्या त्यांच्या काय मनामध्ये होतं की एका एका विभागामधून तीन तीन चार चार उमेदवार घेतले जातात, एकेका आपली आडनावांची किंवा परंपरेने असणारी जी काही आपली संचालक मंडळ पूर्वीपासूनचं असायचं की ह्या विभागाचे अमके, त्याच विभागाचे तमके, त्या विभागाचे तमके, मतदानाचा आकडेवारीचा आकडा जरी कमी जास्त असला तरीही त्या पद्धतीने ते निवडणूक प्रक्रिया आतापर्यंत बिनविरोध झाल्या. एक ते दोन वेळेला निवडणुका झाल्या, परंतु बऱ्याचशा अंशी अशा प्रकारची गवळ्यांवर अशा प्रकारची वेळ आलेली नव्हती. आमच्यासारखे कार्यकर्ते लहानपणापासून आपली जी जी संस्था आहे ती संस्था पूर्वी गावामध्ये ज्ञानराज पतसंस्थेची आत्ताची जुनी जी शा हे होती, इमारत होती, त्या जागेमध्ये ज्या वेळेला दूध संकलन के केलं जायचं तेव्हापासून दूध घातले घालणारे आम्ही शेतकरी दूध उत्पादक आहोत. आणि या निमित्ताने शासन आमचं म्हणणं ऐकून घेत नाही, दूध स संस्थेचे संचालक आमचं म्हणणं ऐकून घेत नाहीत. त्यानंतर पशुखाद्य वाढले, पशुखाद्याचे फोन त्या कंपनीकडून येत आहेत का तुम्हाला काय लागते, तुम्हाला काय लागते, आम्ही त्यावेळेला चर्चा करतोय. आम्हाला काही लागण्यापेक्षा तुम्ही जे पुरवणार आहात ते आम्हाला परवडत नाही आहे. तुम्ही त्या पद्धतीने की तुमचे रेट कमी करा, औषधांचे रेट वाढलेत, डॉक्टरांची बिलं वाढलीत, ही बिलं देता करता, ही पशुखाद्याचे पैसे देता करता आणि हे संपूर्ण व्यवहार पाहता करता घर चालवायचं कसं, असे प्रश्न शेतकऱ्यांवर येत असताना आत्ताची ही निवडणूक कोणत्याही प्रकारे कोणत्याही प्रकारे ही निवडणूक ही बिनविरोधच होण्या व्हायला पाहिजे होती. परंतु का कुठं काय कशा पद्धतीने पाली पाल सुट सुट सुटली आणि ही इलेक्शनची अवदासा आमच्या काही कार्यकर्त्यांच्या मनामध्ये बिंबली गेली, हेच काही कळत नाही. राहिला प्रश्न, प्रकार असा झाला आहे का आत्ताच्या निवडणुकीमध्ये ही जी काही गवळ्यांनी जी निवडणूक प्रक्रिया हाती घेतली, संचालक ऐकत नाहीत, गावचे पुढारी काही प्रमाणामध्ये बिनविरोध प्रक्रियेच्या माध्यमातून जी काही प्रक्रिया आहे ती प्रक्रिया कार्यकर्त्यांचा आणि लोकांचा ह्या माझ्या गावच्या काही पुढारी असणाऱ्या कार्यकर्त्यांवर विश्वास राहिला नाही, अशा प्रकारची माझी संकल्पना आहे. कारण इथून पाठीमागच्या मग सोसायटीची इलेक्शन झाली त्यावेळेला त्यांनी काही वाक्य दिली होती का तुम्हाला दोन वर्ष देऊ, त्यांना चार वर्ष देऊ, कोणाला एक वर्ष देऊ, अशा पद्धतीने ती बिन बिनविरोध प्रक्रिया वचन पद्धतीच्या माध्यमातून त्यावेळेला झाली. परंतु त्या वचनपूर्ततेला हे पुढारी किंवा गावचे कार्यकर्ते, आम्ही कार्यकर्ते कमी पडलो असे आमच्या मनामध्ये शल्य आहे. आणि हे शल्य हे कार्यकर्ते ह्या पुढाऱ्यांवर, ह्या कार्यकर्त्यांवर विश्वास ठेवायला आज तयार नाही. आणि त्याचं फलित म्हणून तुम्ही आम्हाला ज्यावेळेला आमच्या विभागाच्या निमित्ताने जर आम्हाला एवढा मोठा आमच्या संतवाडी गावाचे आमच्या संतवाडी गावामध्ये जर तुम्ही तीन उमेदवार घेतले जात आहेत, पूर्वी आमचे जे उमेदवार असायच्या माझ्या शेळकेमळ्यामध्ये, आता पूर्वी आमचा एक संचालक असायचा, परंतु आम्हाला प्रतिनिधित्व आज तुम्ही देऊ शकत नाही आणि आमच्या एका एका विभागामधून तीन तीन तुम्ही प्रतिनिधी एक बिनविरोध विरोधच्या माध्यमातून आणि एक इलेक्शनच्या माध्यमातून तुम्ही स्वीकारताय. तर मग माझा पाडेकर वस्ती असेल, माझी शेळकेमळ्याची वस्ती असेल, माझी निमशेमळ्याची वस्ती असेल, असू द्या त्यांचे जास्त असू द्या, त्यांच्याबद्दल आमचं कोणत्याही प्रकारचं दुमत नाही, परंतु त्या निमित्ताने या शेळकेमळ्यामध्ये असणाऱ्या दूध संस्थेच्या माध्यमातून गवळ्यांना असणारे त्रास त्या ठिकाणी संचालकांच्या समोर मांडण्याच्या निमित्ताने आम्हाला आमचा एक संचालक त्या पॅनलमध्ये असायला पाहिजे होता, अशा प्रकारची संकल्पना माझ्या मनामध्ये माझ्या पाडेकर वस्तीच्या असणारे जे काही दूध उत्पादक आहेत ते दूध उत्पादकांच्या निमित्ताने गायांचे असणारे प्रश्न, तुमचे दूध विक्रीचे किंवा खरेदी विक्रीचे किंवा आम्हाला जे काही फायदा पगार मिळतो त्याच्यामध्ये येणाऱ्या अडचणी मांडण्याच्या निमित्ताने पाडेकर वस्तीचा किंवा शेळके वस्तीचा असणारा एक एक प्रतिनिधी जो पूर्वीपासून परंपरेनुसार घेतला जायचा तो घेतला गेला नाही, याचे शल्य माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्या ठिकाणी आहे. हे होत असताना काही काही कार्यकर्ते पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष त्या संस्थेमध्ये आहेत. आम्हाला वाटते अहो एवढी प प्रकार झाला आहे, प परिस्थिती झाली का कार्यकर्ते वाढले, कार्यकर्ते वाढत असताना त्या निमित्ताने इथं पंचवीस पंचवीस वर्षे एखादा कार्यकर्ता, दोन चार कार्यकर्ते, चार पाच कार्यकर्ते, तुम्ही पंचवीस पंचवीस वर्ष ज्या वेळेला संस्थेवर काम करताय आणि नवीन कार्यकर्त्यांना तुम्ही शांत करून स्वतःचीच पोळी भाजण्याचा आजही प्रयत्न केला जातोय आणि मग त्यांना साथ देणारे त्यांचे जे काही बगलबच्चे आहेत कार्यकर्ते, ते आमचेच मित्र आहेत, ते बी आमचे सहकारी आहेत. आज आज इथून पाठीमागच्या कालखंडात इथून पुढे जे पुढेही आणि आत्ताही बी आम्ही एकत्रितपणाने काम करतोय, परंतु आता काही वेळेला कार्यकर्त्यांना थांबवलं पाहिजे. आमच्या गाव पुढाऱ्यांनी सुद्धा विचार केला पाहिजे, कार्यकर्त्यांनी सुद्धा विचार केला पाहिजे की पंचवीस पंचवीस पंधरा पंधरा वर्षे वीस वीस वर्षे एखादा कार्यकर्ता काम करतोय, त्याला थांबवण्याचा प्रयत्न झाला पाहिजे. नवीन हे कार्यकर्ते आज दुफळी का तयार होती पॅनलच्या निमित्ताने, तर यांना जागा मिळत नाही, हे काम करण्याची इच्छुक आहेत, त्यांचा वेळ देण्याची इच्छुक आहेत, परंतु असणाऱ्या जागा त्याच त्याच माणसांना त्या त्या ठिकाणी बसल्यामुळं, त्यांना न थांबाव थांबवल्यामुळं, ते न थांबल्यामुळं आज हा जो उद्रेक निर्माण झाला आहे तो त्याचं फलित आहे आणि त्या फलिताच्या माध्यमातून ही संपूर्ण प्रक्रिया आमच्या मनाच्या विरोधामध्ये आजच्या परिस्थितीला माझ्या संस्थेमध्ये निवडणूक नको होती अशा अशा परिस्थितीमध्ये मनस्थितीमध्ये आम्ही सर्व गवळी मंडळी आहोत. शासन आमच्याकडे लक्ष देत नाही, हे सर्व शासनाच्या असणाऱ्या प्रक्रियेमधून दोन रुपयाची वाढ आमच्या पदरामध्ये टाकण्याच्या माध्यमातून आंदोलनाची कधी पवित्रा घेतला जात नाही, कधी कोणत्या अधिकाऱ्याशी पदाधिकाऱ्यांशी त्या पद्धतीने चर्चा केल्या जात नाही. अडचणीचे फक्त प्रश्न हा सोडू, अहो यांना वार्षिक मिटिंगा सुद्धा सांभाळणं, त्या कव्हर करणं, ते व्यवहार सांगणं, ते व्यवहार जमा खर्चाच्या निमित्ताने समाजापुढं मांडण्याच्या निमित्ताने यांना बैठका सोडून अध्यक्षपद सोडून जावं लागते. ही आम्ही दोन तीन वेळेला मी गेलो, परंतु ते काय योग्य प्रकार दिसला नाही आणि चुकीच्या पद्धतीने चाललेल्या या आता हे संपूर्ण वातावरण पाहता ही संस्था अडचणीत येते का काय? मग इथून पाठीमागं आम्ही हृदयावर म्हणजे दगड ठेवून काही निर्णय स्वीकारले की बुवा आमचे पैसे अडकले होते, असेच उचली जे एका संस्थेला दूध घातलं, त्याचे बरेचसे बऱ्याचशा लाखामध्ये पैसे अडकले. माझ्या पूर्वीच्या असणाऱ्या काही सहकाऱ्यांचे सहकाऱ्यांनी अक्षरशः खिशामधून पैसे भरले. संचालक या नेत्याने त्यांनी त्यांच्या नीतिमत्तेला साजेसा अशा प्रकारचं माझ्या गवळ्यांना त्रास होणार नाही अशा प्रकारचे त्या पद्धतीने पैसे भरले. मग ते पैसे त्या लोकांनी भरले गेले आणि आजही आपण तीच चूक करतोय की घातलेलं दूध त्याचे पैसे आपल्याला रिफंड होत नाहीत आणि आपले पैसे आज अडकले, कोटीच्या घरामध्ये पैसे जर अडकले आणि त्याची शाश्वती आपल्यासारख्याला नाही. तुम्ही बोलताय संचालक तिथं खमते आहेत म्हणून त्यांचे पैसे वसूल होणार आहेत. अहो जर बुडाल्यावर तो जर पुढं हवेतच गेला तर तिथं हे गवळे हवेत घालशाल ना तुम्ही. आणि माझ्या जे जे काही तुम्ही संचालक आहात त्या संचालक तुम्ही आमचेच आहात ना. आज तुमच्या खिशातून पैसे जाणारे, तुमच्या वैयक्तिक जाणारे, तो आम तो बी आम्ही असं समजतो तर तो आमच्याच खिशातून जाणार आहे, माझ्या सहकार्याच्या खिशातून ज्या वेळेला पैसा जाणार आहे. अशा पद्धतीने चाललेला हा जो काही संस्थेच्या माध्यमातून हा जो कारभार आहे तो कारभार चुकीच्या मार्गाने जातोय अशा प्रकारची संकल्पना माझ्यासारख्याच्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये आहे. संस्था अडचणीत येऊ नये अशा प्रकारचं आपल्यासारख्या कार्यकर्त्याला वाटते आणि ती जाईल का काही ही शंका निर्माण झालेली आहे. तर असं कुठंतरी होऊ नये ही माऊलीचरणी प्रार्थना आहे. अशा प्रकारची या ठिकाणी संकल्पना व्यक्त करतो. आताचे असणारे दोन पॅनल जे आहेत, म्हणजे सुरुवातीच्या असणारे आपले संचालक मंडळ जे आहे ते बऱ्याचशा अंशी एका पॅनलमध्ये आहेत. हे जे काही गवळ्यांनी गोरगरीब असणारे जे काही गवळे बांधव आहेत त्या बाव ग गवळे बांधवांनी जे काही पॅनल बनवलेले आहेत. ते कमी अधिक प्रमाणामध्ये ते गाफीलच होते पूर्वीपासून, की बाबा गाफील असल्या कारणाने त्यांना काही निवड निवडणूक ही बिनविरोध करायची या असताना त्यांनी काही पॅनलची तयारी न करता अर्ज भरले होते आणि त्या भ अर्ज भरल्यानंतर ती असणारी जी काही प्रक्रिया आहे, एखाद्या वेळेला बिनविरोधच्या याच्यामध्ये जर मा जरी माझं नाव आले नाही, परंतु माझ्या विभागाला जर तिथं प्रतिनिधित्व मिळालं तर मी माघार घेणार आहे या बेसिसवर त्यांनी हे केलं. परंतु माझ्या विभागाला ज्या वेळेला जागा मिळत नाही त्यावेळेला तिथं असणारे जे काही दोन फॉर्म होते त्याच्यापैकी एक फॉर्म हा ठेवण्यात आला. म्हणजे तो राहणं ही कारण सभासदांचा डेटा होता त्यांच्या पाठीमागं, तर तुम्ही माघार घ्यायची नाही. आपलं एखादं तरी त्यांना कोणती तरी लाज वाटेल का बाबा परंपरेनुसार आमच्या विभागाला विभागातून एखादा कार्यकर्ता हे घेतील या आशेनं त्या माणसाला त्या दोघांपैकी एकाला सांगितलं की तू माघार घे. एक जण आपल्याला कोण जी काही चांगलं पॅनल असेल, चांगले विचाराची माणसं असेल, बिनविरोधमध्ये आपला विचार होईल अशा पद्धतीने आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी सांगितलं. आम्ही काही त्याच्यामध्ये थोडंसं बाजूला राहू, काही वैयक्तिक कौटुंबिक घरगुती कामं असल्याकारणानं मी या पूर्ण प्रक्रियेमध्ये सहभागच घेतला नाही दूध संस्थेचा. परंतु आताच्या प्रक्रियेमध्ये चाललेली प्रक्रिया ही चुकीच्या पद्धतीने आहे अशी संकल्पना या ठिकाणी व्यक्त करण्याचा प्रयत्न करतो. हे जे काही गवळी बांधवांचे गोरगरीब कार्यकर्त्यांचं जे काही हे पॅनॉल आहे त्या पॅनॉलला या निमित्ताने मी शुभेच्छा देण्याचा प्रयत्न करेन की चाललेला प्रयत्न हा, परंतु ही निवडणूक समोरच्याही पॅनॉलने आणि आताच्या ह्या पॅनॉलने ही मैत्रीपूर्ण लढत व्हावी. आम्ही इथून पाठीमागे बी ब बऱ्याचशा निवडणुका सर्रास निवडणुका केल्यात, परंतु हे सर्व होत असताना आम्ही परत गळ्यात गळे घातलेलेच आहेत, जे जेणेकरून आपलं गाव व्यवस्थित त्या विकासाच्या निमित्ताने राहील. राहिला एक विकासाचा मुद्दा, प्रकार काय होते प्रत्येक वेळेला हीच लोक सभासदांपुढे जाताना याच लोकांनी आम्ही त्यांना सहकार्य केलं, सपोर्ट केला आहे, त्यांना निवडून आणले. याच लोकांनी काय काय म्हटले काय आईस्क्रीम बनवू आपण, काय चॉकलेट बनवू, गोळ्या बनवू, काय दुधाचे असणारे प्रोडक्ट बनवू, अशा पद्धतीने एवढ्या प्रत्येक पंचवर्षीला दिली दिलेली वाक्य अजून एक माझ्या दुधाची गोळी माझ्या दूध संस्थेमध्ये झाली नाही. परंतु यांनी त्या निवडणुकीच्या आणि त्याच विकासाच्या असणाऱ्या गप्पांवर त्या निवडणुका जाप जिंकल्या आणि जिंकत असताना नंतर बेचे पाडे बे पुढे थक मागं थकबाकी होती, आजही यांनी थकबाकी करूनच ठेवलेली, पहिले पैसे भरलेत आणि आजही बी धोक्याची घंटा सभासदांच्या डोक्यावर आहेच आहे. अशा प्रकारे ही चाललेला कारभार हा नव्वद म्हणजे बऱ्याचशा अंशी हा न पाटणारा आहे. अशा पद्धतीने हे जे काही पॅनल असेल त्या पॅनलच्या माध्यमातून मग त्यांचं काहीतरी मला वाटतं कब्बशीचं चिन्ह आहे, स संत ज्ञानेश्वर गवळी पॅनल म्हणून, तर त्यांचं कब्बशीचं चिन्ह आहे. त्याच्यामध्ये एक तर माझे संचालक आहेत, माझ्या जुन्या संचालकांचे आमचे सहकारी आहेत, माझा तो मावस भाऊचे म्हणजे नात्यानं माझा मावस भाऊ, त्याला जवळजवळ असंच घोळत ठेवलं असं काही प्रमाणामध्ये ऐकायला मिळालं आणि त्याच्यानंतर त्याला डावललं गेलं आणि विशेषतः कार्यकर्त्यांना तिथे संधी देण्याचा प्रयत्न झाला आणि ते बिचारा त्यांनी फॉर्म ठेवला गेला आणि तो अपक्ष ज्या वेळेला त्याला चिन्ह मिळण्याचा प्रयत्न झाला, परंतु त्याला हे संपूर्ण वातावरण कळलं आणि तो या पॅनलला सहयोगी उमेदवार म्हणून ज्या वेळेला झाला त्यावेळेला त्याला नक्की या ठिकाणी समाधान लाभलं आणि तो त्याचं जे चिन्ह आहे ते बॅटचं चिन्ह तो घेऊन या ठिकाणी फलंदाजी करतो या संपूर्ण पॅनलच्या निमित्ताने. आणि जुने काही नवे अशा प्रकारचे जे काही संचालक मंडळ आहे तर त्याच्यामध्ये हे बऱ्याचशा अंशी हे पॅनल गवळ्यांचं पॅनल हे निवडून येईल अशा प्रकारे मला जरी निवडणुकीमध्ये माझा सहभाग नसला तरी बी काही कार्यकर्ते फोनवर बोलतात, काही रस्त्याने जाताना येताना चर्चेमध्ये सहभाग घेताना नाही नाही सरपंच आपण आम्ही तुम्ही पण आमच्याबरोबर यायला पाहिजे, गवळ्यांना साथ दिलं पाहिजे, गवळ्यांच्या पाठीमागे राहिलं पाहिजे आणि गवळ्यांचं जे काही सहकार सहकार्य करणारे जे काही आपलं हे जे पॅनल आहे त्या पॅनलच्या निमित्ताने कबशीला असणारं मतदान अहो कार्यकर्ते आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना सांगायला लागले की तुम्ही आता कबशीला मतदान करा, तुम्ही आता बॅटला मतदान करा. कार्यकर्ते सांगतायत सरपंच तुम्ही जरी तुमच्या कामाच्या निमित्ताने जरी नाही आले तर तुम्ही आता आमचं ऐकायचं, आम्ही तुमचं ऐकत आलो, आज तुम्ही ऐकायचं, आमच्या कबुशीला मतदान करायचं, आमच्या बॅटला मतदान करायचं. अशा प्रकारची सभासद गवळी जे दूध हितचिंतक आहेत माझ्या आळे संस्थेचे ते सभासद आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना सांगायला लागल्यावर आम्हाला पण विश्वास वाटतोय की बुवा ह्या लोकांना आपण सांगत आलो ती लोकं आपलं ऐकत आले तर बुवा आताच्या वेळेला आपण त्यांचं ऐकलं पाहिजे आणि त्या पद्धतीने ह्या पॅनलला आपण निवडणुकीला सामोरं जात असताना पूर्णपणे पाठिंबा दिला पाहिजे. जेवढा आपल्याला वेळ भेटेल कौटुंबिक आणि वैयक्तिक कामांच्या निमित्ताने सोडून तेवढा आपण देण्याचा प्रयत्न करू. आणि माझा विश्वास आहे की हे जे काही पॅनल आहे कब्बशीच्या निमित्तानं म्हणजे बॅटच्या निमित्तानं असेल कब्बशीच्या निमित्तानं असेल तर ते निवडून येईल अशा प्रकारची खात्री या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. धन्यवाद.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.